ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृहाची त्वरित उभारणी करावी. जेथे वसतिगृह नाही तेथील पात्र विद्यार्थी विद्यार्थिनींना निवास व भोजन भत्ता देण्यात यावा, अमित विलासराव देशमुख यांची विधानसभेत मागणी. राज्याचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी आज विधानसभेत राज्यातील इतर मागासवर्गीय विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी शासकीय वसतिगृह उभारणीचे उद्दिष्ट अपूर्ण राहिल्याबद्दल तारांकित प्रश्न उपस्थित केला. प्रत्येक जिल्ह्यात 200 विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उभारणीचे उद्दिष्ट असताना ते किती साध्य झाले असा प्रश्न त्यांनी विचारला. यावर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री श्री अतुल सावे यांनी वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या 36 जिल्ह्यातील 21,600 पात्र ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांच्या बँक खात्यात थेट निवास व भोजन खर्च भत्ता वाटप करण्यात येणार असल्याची माहिती दिली. तसेच आमदार देशमुख यांच्या मागणीनुसार लवकरच वसतिगृह उभारण्याचे आश्वासन त्यांनी दिले. राज्याचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी आज विधानसभेत नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राज्यातील इतर मागासवर्गीय विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी शासकीय वसतिगृह उभारणीच्या अपूर्ण उद्दिष्टांवर तारांकित प्रश्न उपस्थित केला. आमदार अमित देशमुख यांनी प्रश्न विचारला की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात 100 विद्यार्थी आणि 100 विद्यार्थिनींसाठी शासकीय वसतिगृह उभारणीचे उद्दिष्ट असताना आतापर्यंत हे उद्दिष्ट किती प्रमाणात साध्य झाले आहे? या उद्दिष्टपूर्तीसाठी जेथे वसतिगृहांचे बांधकाम झालेले नाही तेथील पात्र विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना निवास व भोजन खर्च भत्ता देण्यात यावा, अशी आग्रही मागणीही त्यांनी तारांकित प्रश्नांवरील चर्चेत सहभागी होताना केले. आमदार देशमुख यांच्या उपप्रश्नाला उत्तर देताना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री श्री अतुल सावे यांनी खालील माहिती दिली की निवास भत्ता प्रत्येक जिल्ह्यातील 600 प्रमाणे 36 जिल्ह्यातील एकूण 21,600 विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांच्या आधार कार्डच्या आधारे त्यांच्या बँक खात्यात निवास आणि भोजन खर्च भत्ता वाटप करण्यात येत आहे. तसेच सन 2024-25च्या वर्षात 2889 विद्यार्थी विद्यार्थिनींना शासनाने या योजनेत सामावून घेतले. चालू वर्षात 1200 विद्यार्थी विद्यार्थिनींची सोय वसतिगृहात करण्यात आली आहे, असे सांगून मंत्री सावे यांनी लवकरात लवकर प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृहाची उभारणी करून या विद्यार्थी विद्यार्थिनींना निवास, भोजन, ग्रंथालय, अभ्यासिका या सोयीसुविधा पुरवल्या जातील असे आश्वासन दिले.
इतर मागासवर्गीय ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी राज्य सरकारचं जे उद्दिष्ट होतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, अध्यक्ष महोदय, 100 मुलांचं आणि 100 मुलींचं हॉस्टेल बांधायचं आहे.
आणि अनेक जिल्ह्यामध्ये बांधलं, काही जिल्ह्यांमध्ये ते अजून बांधलेलं नाही, भाडेतत्वावर आपण घेतलं आहे. साधारणतः महाराष्ट्रामध्ये 7,000-7,500 ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी ही व्यवस्था आहे. त्यापैकी राज्य सरकारचं किती उद्दिष्ट आपण साध्य करू शकला, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जिथं हे उद्दिष्ट तुम्ही साध्य करू शकला नाही, तर त्या पात्र विद्यार्थ्या विद्यार्थिनींसाठी आपण काही भत्ता देणार का? आणि ज्या जिल्ह्यांमध्ये हे अजून व्यवस्था सुरू झालेली नाही, त्या जिल्ह्यांची नावं जर सभागृहाच्या पटलावर मंत्री महोदयांनी ठेवली, तर मला असं वाटतं की हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यामुळं सभागृहाला हे लक्षात येईल की कुठं हे आतापर्यंत होऊ शकलेलं नाही, तेवढ्या जिल्ह्यांची माहिती आपण द्यावी.
अध्यक्ष महोदय, देशमुख साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात मी अगोदर सांगितलं की आपण, ताई एक मिनिट माझा प्रश्न होऊ द्या, तुम्ही बोला ना, माझा बोलण्याच्या अगोदर तुम्ही बोलायला लागतं. माझी आपल्याला विनंती अशी आहे की आज साहेब आपण 2024-25मध्ये जवळजवळ 2889 विद्यार्थ्यांना आपण त्याच्यातून हॉस्टेलमध्ये दिली आणि यावर्षी पण आपण ऑलरेडी 1200 विद्यार्थ्यांना दिली आहे. बाकीच्यांचे काहींचे रिझल्ट्स वगैरे उशिरा आल्यामुळे त्यांचं हे या ऑलरेडी दिलेले आहे. पण हे हॉस्टेल्स फुल झाल्यावरही आपण जी आधार योजना सुरू केली आहे, तर आधार योजनेच्या माध्यमातून पण आपण जवळजवळ 21,600 म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 600 विद्यार्थ्यांना डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून पैसे देतो. स्वयंच्या माध्यमातून पण आपण तेवढेच 21,600 विद्यार्थ्यांना देतो सगळ्या जिल्ह्यातल्या. आणि त्या माध्यमातून पण आपण त्यांना म्हणजे आपण त्याच्यामध्ये जवळजवळ 38,000 ते 60,000 रुपये अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या याचे स्लॅब्स केलेले आहेत. त्या स्लॅबच्या माध्यमातून डायरेक्ट आपण डीबीटीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पैसे देतो. म्हणजे हॉस्टेल नाही मिळालं तरी त्याच्यामध्ये त्यांना ॲडमिशन मिळते.
ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.